नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. माझे सगळे कामं झाले, झाडझूड, फरशा, कपडे, सगळे कामं झाले. आता हळदीचं लेपन करून घेते आणि नंतर पुरणाची डाळ लावून घेते पुरण करण्यासाठी आणि त्यानंतर देवपूजा करते.
श्रावण महिन्यातील अमावस्येला बैलपोळा हा सण येतो. बैल वर्षभर शेतात राबराब राबतो, त्यामुळे आपल्याला दोन वेळचे पोटभर अन्न मिळते. त्याचाच मानसन्मान म्हणून बैलपोळा हा सण साजरा केला जातो. त्याला पुरणपोळीचा नैवेद्य लावला जातो. त्यासाठीच मी पुरणाची डाळ स्वच्छ धुवून ती कुकरमध्ये लावून घेतली. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन केले. त्यानंतर दरवाजावर रांगोळी काढून घेतली. या दिवशी पळसाच्या झाडाच्या फांदीचा मान आहे. पळसाच्या झाडाच्या फांद्या तोडून आणतात आणि त्या मेन दरवाजावर ठेवतात आणि त्याची पूजा बेलपत्र बांधून त्या फांदीला त्याची पूजा करतात. त्यानंतर त्याला नैवेद्य दाखवतात. अशा प्रकारे त्या डहाळ्यांची पूजा करून घेतली. हे आमच्या देवांशने मासे आणून ठेवले आहे घरी. त्यानंतर पिंडीला अभिषेक करून त्याची गुलाल, बुक्का, पांढरे तांदूळ वाहून पूजा केली. जास्वंदाचे पांढरे फूल वाहिले, तसेच अपराजितेचे पण फूल वाहिले. त्यानंतर त्याला 108 बेल वाहिले. त्यानंतर आजची शिवमूठ ही सातूचे पिठाची होती. तर गहू, चणा डाळ आणि तांदळामध्ये जे धान असते ते एकत्र करून त्याची शिवामूठ वाहिली. अशा प्रकारे आजची पूजा करून घेतली. त्यानंतर आज उपास असतो म्हणून मग भगरचा भात बनवून घेतला. आमच्या घरी सगळेच जण उपास करतात. भगरचा भात खाल्ल्यानंतर मग स्वयंपाकाला लागले.
पहिले भात मांडून घेतला. त्यानंतर आज पिठोऱ्याचा मान असतो म्हणून मिक्सरमध्ये ज्वारी घेऊन त्याच्या कण्या बनवून घेतल्या आणि कण्या वरून घेतल्या, त्यालाच पिठोरा म्हणतात. त्यानंतर त्या कण्यातून जे पीठ निघतं ते एका गंजामध्ये पाणी आणि साखर टाकून त्याला उकळी आल्यानंतर ते पीठ वरून घेतलं आणि त्याचे गोड आपालू बनवतात बैलाला ओवाळण्यासाठी. वांग्याच्या भाजीसाठी पहिले कांदे, टमाटर, लसण तेलामध्ये भाजून घेतली. त्यानंतर त्याची पेस्ट बनवली आणि ती फोडणी घालून त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, जिरा पावडर आणि मसाला टाकून फिरवून घेतले. त्यानंतर त्यात मीठ घातले आणि त्यानंतर त्यामध्ये वांगे आणि आलू टाकले. अशा प्रकारे वांग्याची भाजी फोडणी दिली. त्यानंतर मुगाच्या डाळीचे वडे बनवून घेतले. त्यानंतर कढी फोडणी दिली आणि त्यानंतर पुरणाच्या पोळ्या टाकायच्या राहिल्या होत्या आणि ते गोड आपालू पण बनवायचे राहिले होते. तर पहिले गोड आपालू बनवून घेतले. आमच्याकडे पोळ्याच्या दिवशी कणिक खात नाही म्हणून कणकी पुरणाच्या पोळ्या सगळ्यात शेवट टाकल्या. त्यानंतर अंतीची पूजा करतात आमच्याकडे. त्यासाठी कुड्याचे पान घेऊन त्यावर पिठोरा, गूळ आणि धाग्याचे पोते बनवतात आणि त्यावर ठेवतात. त्यानंतर विड्याचे पान घेऊन त्याला तुपाने बोट लावून त्याची विड्याच्या पानाची पूजा करतात आणि तांदूळ घेऊन ते पाण्यामध्ये सोडतात. ही पूजा मुलांच्या आरोग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी करतात लहान मुलांच्या. त्यानंतर ती पूजा केल्यानंतर पुरणाच्या पोळ्या टाकून घेतल्या आणि त्यानंतर आमच्याकडे बैलाला ओवाळण्यासाठी भांडगा तयार करतात. त्यासाठी नवीन टोपली घेऊन त्यामध्ये कुंकवाने रेषा ओढून घेतात. त्यानंतर त्यावर कुड्याचे 5 पानं ठेवून त्यावर पुरणाच्या पोळ्या छोट्यावाल्या, वडे, बोंडं आणि पात्या ठेवतात आणि त्यावर एक रुमाल झाकून एक दिवा ठेवतात आणि नंतर ते दोन्ही बैलाच्या शिंगावरून पूर्णपणे ओवाळून घेतात. त्यानंतर बैलजोडी आली, बैलजोडीची पूजा करून घेतली आणि अशा प्रकारे आम्ही बैलपोळा साजरा केला. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शुभरात्री.
It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.